ढोकळा म्हटलं तर जवळपास सर्वांनाच खायला आवडतो. वेगवेगळ्या प्रकारचे ढोकळे आपण नेहमीच करत असतो. आज मी रवा बेसन ढोकळा केलेला आहे आणि छान असा पिवळा कलर येण्यासाठी यामध्ये मी कलर वगैरे बिलकुल वापरलेला नाही, तर हळद वापरलेली. बऱ्याच वेळा हळद जर वापरली तर लाल लाल स्पॉट येतात किंवा डाग येतात, पण भरपूर हळद वापरून सुद्धा अजिबात लाल डाग किंवा लाल स्पॉट आलेले नाहीये आणि मस्त मऊस म्हणजे असा ढोकळा झालेला आहे. नेमका मी हा कसा केला हे पाहण्यासाठी चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार, मी उज्ज्वला. एक वाटी भरून रवा घेतला आणि हा दीडशे ग्राम भरलेला आहे, बारीक रवा आहे. ज्या वाटीने रवा मोजला त्याच वाटीने बेसन पीठ घेतले मोजून, हे मात्र शंभर ग्रॅमच भरले. दोन्ही मिळून मी एकत्र थोड्याशा जाडसर चाळणीने चाळून घेते. आता तुमच्याकडे जी वाटी असेल त्या वाटीने रवा आणि बेसन पीठ मोजून घेऊ शकता, फक्त एकाच वाटीने मोजून घ्यायचे. आता ढोकळ्याला छान असा पिवळसर रंग येण्यासाठी यामध्ये आपण हळद घालणार आहोत. पण बऱ्याच वेळा हळद जर घातली तर त्यामध्ये लाल लाल स्पॉट येतात, ते लाल स्पॉट येऊ नये म्हणून हळद कशा पद्धतीने घालायची आणि ढोकळ्याची चव वाढवण्यासाठी एक छोटासा मसालाही तयार करून घेऊ. त्यासाठी मिक्सरचे भांडे घेतले, सात आठ पाकळ्या लसणाच्या, चार हिरव्या मिरच्या आणि पाव चमचा हळद घेतली. आणि हळद मी मोठ्या चमच्याने पाव चमचा घेतलेली आहे. एवढी हळद घालून सुद्धा लाल स्पॉट किंवा लाल डाग अजिबात येत नाही. दोन चमचे साखर, तीन चार चमचे तेल आणि एक छोटी वाटी भरून पाणी घेतलं आणि छोटा अर्धा चमचा मी सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबू सत्व घेतलेले, याला लिंबू के फुल असे म्हणतात. यामुळे ढोकळा छान आंबूस तर होतो, सोडा ॲक्टिवेट व्हायलाही मदत होते. दही आपण अजिबात वापरणार नाहीये. या सर्व मसाल्यामुळे ढोकळ्याला छान चव तर येतेच, तेलामुळे ढोकळा घशात फसल्यासारखा वाटत नाही आणि या सर्व साहित्यासोबत हळद छान मिक्स होऊन जाते, त्यामुळे लाल स्पॉट अजिबात येत नाही. अशा पद्धतीने तुम्ही ढोकळा करून बघा, खूप छान आणि मस्त होतो. हे बघा, छान असं हे बारीक झालं, एकत्रही झालं, पण यामध्ये मीठ विसरलं होतं. चवीनुसार मीठ घातले की पुन्हा फिरवून घेते. तयार झालेला मसाला मी पिठामध्ये घालून घेते आणि यात थोडंसं पाणी घालते. एक वाटी भरून पाणी घेतलं, नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घ्यायचं, ते मिक्सरच्या भांड्यात थोडं घातलं आणि आता या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घाललं, ते बॅटर मी भिजवून घेते. एकदाच पाणी नाही घालायचं आणि फार पतलंही करायचं नाही आणि फार घट्टही करायचं नाही. हे बघा, असं हे बॅटर तयार झालेलं आहे. आणि हे पीठ भिजवण्यासाठी मला दीड मोठी वाटी पाणी आणि एक छोटी वाटी आपण मसाल्यात वापरलेलं होतं. आता हे बॅटर थोडंसं किंचित पतलं वाटतं, पण यामध्ये रवा घातलेला आहे. याला पाच सहा मिनिटं भिजू देऊ. रवा थोडंसं पाणी शोषेल आणि किंचित हे घट्टसर बॅटर तयार होईल. हे बॅटर भिजत आहे तोपर्यंत कढईमध्ये पाणी उकळायला ठेवून दिलं आणि ही जी ढोकळ्याची प्लेट आहे याला तेल लावून घेते. तेल लावल्यामुळं ढोकळा पटकन निघून येतो, तसा तर शिजल्यामुळं तर निघतोच, पण तेल लावल्यामुळं पटकन निघायला मदत होते. कढईतल्या पाण्याला उकळी आल्यानंतरच या बॅटरमध्ये खाण्याचा सोडा, इनो किंवा बेकिंग सोडा तुम्ही जे वापरत असाल ते वापरू शकता. आणि हे बॅटर बघा किंचित घट्ट झालेले आहे, पाच ते सहा मिनिटं झाले, रव्याने थोडंसं पाणी शोषून घेतलं. आता तुम्ही घेतलेला रवा आणि बेसन पीठ कसे आहे त्यानुसार एक दोन चमचे पाणी थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, परफेक्ट तेवढंच लागेल असे नाही.
बॅटर छान हलके व्हावे, ढोकळा छान जाळीदार व्हावा म्हणून छोटा अर्धा चमचा मी खाण्याचा सोडा घेतला. तुम्ही बेकिंग सोडा किंवा इनोही वापरू शकता. सोडा ॲक्टिवेट व्हावा म्हणून त्यावर अर्धे लिंबू पिळून घेते. यातलं बी यामध्ये पडू द्यायचं नाही. आता सोडा आणि लिंबूचं पाणी सर्व बॅटरमध्ये छान मिक्स करायचं. त्यासाठी एकाच दिशेने फिरवायचं, घडीत उलटं घडीत सुलटने फिरवायचं, तर एकाच दिशेने लगट फिरवून घ्यायचं. किंचित कलर चेंज होतो, बॅटर थोडंसं हलकं होतं आणि फुगून येतं. छान असं हे तयार झालेलं आहे. आता जी तेल लावलेली प्लेट आहे किंवा ढोकळ्याचं जे ताट आहे त्यामध्ये सर्व बॅटर ओतून घ्यायचं. असे उकळत्या पाण्याच्या कढईमध्ये ढोकळ्याची प्लेट म्हणा किंवा जे ताट आहे ते ठेवायचं. त्यामुळं सोडा छान ॲक्टिवेट होतो आणि ढोकळा फुगायला मदत होते. ताट कढईमध्ये ठेवले की यावर झाकण ठेवून द्यायचे आणि झाकणातून वाफ निघू नये म्हणून मी एक खलबत्ता ठेवते. सपाट ताट जर ठेवले तुम्ही तर पोळपाट वगैरे ठेवायचं आणि फुल गॅसवरती बारा मिनिटं हा ढोकळा वाफवून घेऊ. बरोबर बारा मिनिटं फुल गॅसवरती ढोकळा वाफवून घेतला. त्यावरचे झाकण आणि ओझे काढले. बघा किती छान आणि मस्त ढोकळा फुगलेला दिसतोय. झाला आहे की नाही आतमध्ये हे चेक करायचं. त्यासाठी चाकू किंवा टूथपिक आतमध्ये घातलं, बघा क्लीन निघालेलं आहे, म्हणजे छान झालेलं आहे. मी गॅस बंद केला आणि ढोकळ्याची प्लेट खाली घेतली. आता हे थंड होऊ देऊ. थंड झाल्यानंतरच यावरती फोडणी आणि फोडणीचं पाणी घालायचं. फोडणी तयार करण्यासाठी कढईमध्ये दोन पळ्या तेल मी घातले, म्हणजे तेलाच्या कॅनीतली छोट्या ज्या पळ्या आहेत त्या दोन पळ्या. तेल किंचित गरम झाले, अर्धा चमचा मोहरी मोठा चमच्याने घेतलेला आहे, मोठा अर्धा चमचा जिरे आणि चार पाच हिरव्या मिरच्या आणि चार पाच लाल मिरच्या मी यामध्ये घातल्या. आता लाल मिरच्या फक्त पिवळ्या ढोकळ्यावरती छान दिसाव्या म्हणून घातलेल्या आहे, बाकी काहीच नाही. दोन तीन चिमूट हिंग घालायचा, त्यामुळे ढोकळा पचायला सोपा जातो. ही सर्व फोडणी छान अशी परतून घ्यायची. चार पाच पाने कढीपत्त्याची घालायची. तुम्ही तीळ वापरत असाल किंवा तीळ आवडत असेल तर तीळही घालू शकता एक चमचा. चवीनुसार मीठ आणि एक छोटी वाटी भरून पाणी घालायचं. हा रवा बेसन ढोकळा आहे, त्यामुळे जास्त पाणी या फोडणीच्या पाण्यामध्ये घालायचं नाही, नाहीतर भिजट होईल ढोकळा. अर्धा चमचा साखर घालायची आणि अर्ध्या मिनिटात ते एक मिनिटात साखर यामध्ये छान विरघळते. आता मी गॅस बंद करते आणि फोडणी किंचित कोमट होऊ देते. त्यानंतर लिंबाची एक छोटीशी खाप्यामध्ये पिळून घ्यायची. साखरही थोडीशीच घातलेली आहे, त्यामुळे लिंबू थोडंसंच पिळायचं. तयार झालेली फोडणी ह्या ढोकळ्यावर घालायची. ढोकळा बघा छान असा गार झालेला आहे. जे प्लेट आहे आपण हातात धरू शकतो इथपर्यंत गार झाले की नंतर यावरती ती फोडणी ती फोडणी घालून घ्यायची. यावर आवडीनुसार कोथिंबीर, सुकं खोबरं किंवा ओलं खोबरं किसून घालू शकता, शेव वगैरे घालू शकता बारीक, आणि हव्या त्या आकारात कट करायचं. कट करतानाच कळून येते की ढोकळा किती छान आणि मस्त स्पंजी मऊ जाळीदार झालेला आहे म्हणून. अशा पद्धतीने रवा बेसन ढोकळा तुम्ही करून बघा, खूप छान आणि मस्त होतो. आणि विशेष म्हणजे दही वगैरे लागत नाही. बऱ्याच वेळा घरामध्ये दही राहत नाही, त्यामुळे वेळेवर काय घालावे हे कळत नाही किंवा फ्रीजमध्ये राहते ते थंडगार असते. अशा वेळेस लिंबू सत्व वापरून हा ढोकळा तुम्ही करू शकता. झटपट तर होतो, चवीला खूप छान आणि मस्त लागतो. हळद भरपूर वापरलेली आहे तरी सुद्धा यामध्ये कुठेच लाल स्पॉट आलेले नाही, कलर वगैरे बिलकुल वापरलेला नाहीये.
अशा पद्धतीने हळद घालून बघा, कुठेच लाल स्पॉट येणार नाही आणि सोबत जो मसाला घातलेला आहे त्यामुळे ढोकळ्याची चव तर खूप छान आणि मस्त लागते. यासोबत कसली चटणी नाही खाल्ली, फक्त असाच खाल्ला तरीही छान लागतो. किंवा साधी आपली हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाण्याची चटणी तुम्ही करू शकता. खूप स्पंजी आणि मस्त जाळीदार ढोकळा होतो. अगदी मऊ लुसलुशीत असा ढोकळा तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. अशा पद्धतीने करून बघा, तुमचा कसा झाला हे सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.